नमस्कार मंडळी, पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शनिवार रोजी आहे, म्हणजेच आज आहे. तर याला षटतिला एकादशी म्हणतात. शास्त्रानुसार षटतिला एकादशीचे व्रत केल्याने कन्यादान, सुवर्णदान आणि हजारो वर्षांच्या तपश्चर्ये इतके पुण्य मिळते. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. या दिवशी तिळाचे दान करण्याच्या नियमामुळे या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. एकादशीच्या दिवशी काही नियमांचे पालन केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. जाणून घ्या षटतिला एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, काय करावे आणि काय करू नयेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे, तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे प्रत्येक कार्यात यश मिळते. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम राम रामाय नमः या मंत्रांचे नामस्मरण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्य मंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या काळात शुभ मानले जाते. या दिवशी सूर्याच्या पूजेला देखील तेवढेच महत्त्व आहे. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फले मिळतात आणि आपल्याला आशीर्वाद भेटतो. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर भगवान विष्णूला पंचअमृताचे स्नान घालावे. पिवळा तिलक लावावा आणि पिवळे फूल अर्पण करावे. तसेच पिवळा पदार्थ प्रसाद म्हणून अर्पण करावा. भगवान विष्णूला हा पदार्थ अर्पण केल्याने तुमचे भाग्य उजळते. नंबर एक, तिळगुळ. भक्तीला एकादशीच्या दिवशी विष्णूला गोड अर्पण केल्याने सौभाग्याची प्राप्ती होते. तुम्ही याच्यामध्ये तिळगुळ अर्पण करू शकता. नंबर दोन, मखाने किंवा साबुदाण्याची खीर. भगवान विष्णूला मखाने आणि साबुदाण्याचे खूप खूप प्रिय आहे. हा प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्याने भक्तांवर भगवान विष्णू खूपच प्रसन्न होतात. साबुदाण्याची खीर आणि मखाण्याची खीर अवश्य बनवा, भगवान विष्णूला अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर असेल तर भगवान विष्णूला दूध अर्पण करावे. हा प्रसाद मग भगवान विष्णूला अर्पण केल्यानंतर त्यावरती तुळशीपत्र नक्की ठेवावे. त्याशिवाय भगवान विष्णू तुम्हाला तुमचा प्रसाद ग्रहण करत नाहीत.
काय करावे आणि काय नाही? नंबर एक, व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन, फळे आणि फराळ करावा. भगवान विष्णूला तीळ अर्पण करावे. तिळाचे हवन करावे. पूजेत भगवान श्री हरींना तीळ अर्पण करावेत. पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. तिळाचे दान करावे. पितरांना अर्पण तर्पण तिळाने करावे. गरजूंना आपल्या क्षमतेनुसार मदत केली पाहिजे. उबदार कपडे आणि ब्लँकेट दान करावे. भगवान श्री हरींचे शक्य तितके नामस्मरण करावे आणि नमस्कार करावा. नंबर दोन, तुळशीपत्र. भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंतांना तुळशीपत्र अर्पण करावं. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. यालाच महत्त्व आहे. तुळशीपत्राचं खूप मोठं भाग्य आहे. अन्न. या दिवशी नंबर तीन, अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर धान्याचे सेवन करू शकता. नंबर चार, दान. या दिवशी उपवास असो किंवा नसो, पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. ब्रह्मचर्य पालन. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्र जपात घालवावा. आणि एकादशीला करू नका ही चौदा कामे. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. नंबर दोन, एकादशीला केस कापू नये. नंबर तीन, एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. नंबर चार, कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये. नंबर पाच, क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमानसुद्धा करू नये. करून कट्ट कटू वचन बोलू नये. कोणाला दुखू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागू नये. नंबर सहा, एकादशीला झाडाचे पाने तोडू नये. गळून पडलेले पानेच घ्यावेत. नंबर सात, मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद डाळ, मध, तेल इत्यादींचे सेवन करू नये. नंबर आठ, जुगार, निद्रा, पान खाणे, पर निंदा, कपट, चुगली, खोरी खोडी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे, कुकर्मांपासून लांब राहावे. नंबर नऊ, सत्यवचन बोलावे. नंबर दहा, नि निंदकाशी बोलू नये. उलट श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरण स्मरणात वेळ व्यतीत करावा. नंबर अकरा, गोमातेची पूजा करावी. त्याचप्रमाणे अन्नदान करावे. नंबर बारा, सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. नंबर तेरा, एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. नंबर चौदा, कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. नंबर पंधरा, तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य असते. नंबर सोळा, या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोहोचवू नका. तर नंबर सतरा, धान्याचे सेवन करू नये. आजारी वयस्कर मुलांना वगळता आजारी आणि वयस्कर मुलांना वगळता बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांचे पानं फुलं तोडू नये. विडा खाणे वर्जित आहे मानले गेले आहे. या दिवशी केस कापणे, नख कापणे टाळावे. एकादशी दिवशी मसूर, सोयाबीन हे पदार्थ चुकूनही खाऊ नका, नाहीतर त्यांचे तुम्हाला अशुभ परिणाम पाहावयास मिळतील. चला तर मग एकादशीच्या दिवशी चुकून तांदूळ खाल्ल्याने आपले मन स्थिर राहत नाही, कमजोर होते. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो व त्याचबरोबर या दिवशी जो जी जवस असे पदार्थ खाऊ नयेत. षटतिला एकादशीच्या दिवशी सेवनसुद्धा करू नये. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल
तरीसुद्धा तुम्ही हे नियम पाळावेत. तुम्हाला वाईट परिणाम बघायला मिळतील जर काही नाही पाळलं तर. तुम्ही जर हे नियम पाळलेत जर तुम्हाला घरामध्ये सुख, समृद्धी, शांती मिळेल. नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. घरामध्ये मुलांना देखील चांगल्या सवय लागतील व सर्वांची प्रगती होत जाईल. चला तर धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ यायला थोडासा लेटच झाला त्याबद्दल खरंच सॉरी. आणि आजच्या ज्या आत्ता तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला आहे, कमीत कमी संध्याकाळच्या वेळेस तरी या ज्या टिप्स आहेत त्या फॉलो करा. चला तर बाय. श्री स्वामी समर्थ.